पंद्रह हजार रुपये अकेले के पूरे के बोलो कैसा
हाँ, तीस हजार वाले के घर में नहीं गया,
क्या करेंगे तो आखिरी
वो गोरे मिल जाएंगे।
एक ही जोड़ा मेरे को गोरे दोनों नहीं होला.
ओ ये तो
एक ही एक ही नीचे जाएगा गाँव उसके.
वो गवने देखना नीचे.
कैसा जी क्या कैसा
हाँ बस बापा वाला.
सूती वाला सूती वाला काफा बोले ना.
हाँ तीस हजार का नहीं होता तो क्या सूती का ना गला का तो खुशामद कर रहे
अरे वाह जय श्री देखा क्या
बोलते मालका मैली बिकेंगे.
भाऊ, जोडीची किंमत किती ठेवली?
पंच्याहत्तर हजार
पंच्याहत्तर हजार. काय म्हणतात, कितीमध्ये मागितली?
मागातले पन्नास हजाराचे
पन्नास हजारामध्ये मागताय का? मित्रांनो, नरखेडच्या बैल बाजारामध्ये हमीद शेख सावरगाव यांची बैलजोडी आलेली आहे. पंच्याहत्तर हजार किंमत या ठिकाणी त्यांनी सांगितली आहे. पहा बैलजोडी बघा, शेतीसाठी उपयुक्त शेलकर शेलकर जोडी ही एका कास्तकाराने पन्नास हजार रुपयेमध्ये मागितलेली आहे, पण सध्या ते नाखुश आहे. दादा, शेवटी किती किंमत अं, ठरवली मग?
पासष्ट हजार.
पासष्ट हजारामध्ये देणार आहे का?
हा बस आखरी फायनल पासष्ट.
अच्छा.
हजार दो हजार रुपये सारा नहीं मारेगा.